भारतीय जैन संघटनेच्या राज्य कार्यकारिणीवर अकोला येथील अमरीश पारेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अमरीश पारेख यांनी यापूर्वी भारतीय जैन संघटनेमध्ये विविध पदावर कार्य केले आहे. भारतीय जैन संघटनेच्या मावळत्या राज्य कार्यकारिणीचे सदस्य प्राध्यापक सुभाष गादिया आणि समीप इदाने यांनी अमरीश पारेख यांची या पदासाठी शिफारस केल्यानंतर बीजीएसचे राज्याध्यक्ष केतन शहा यांनी अमरीश पारेख यांची नियुक्ती जाहीर केली. भारतीय जैन संघटनेचे संस्थापक शांतीलाल मुथा आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पुणे येथे संपन्न झालेल्या बीजीएसच्या राष्ट्रीय अधिवेशनात राज्य कार्यकारिणीचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. अमरीश पारेख या शपथविधी सोहळ्यात आपले अकोला जिल्ह्यातील सहकारी विजय चौधरी, महावीर मागुळकर, डॉक्टर सुजित बन्नोरे, भारत वासे, रवी जैन, निलेश गोठी, विशाल खटोड यांच्यासह उपस्थित होते. अमरीश पारेख यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलतर्फे त्यांचे अभिनंदन.